नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये विशेष शिक्षक आणि असोसिएट प्रोफेसर पदभरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात सविस्तर पाहूया. पाहिजेत श्यामल शिक्षण संस्था, अमरावती तालुका, जिल्हा अमरावती, सरकारमान्य, अनुदानित 100% द्वारा संचालित निवासी मूकबधीर विद्यालय, चांदूर रेल्वे, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. शिक्षण संस्थेचे नाव आहे श्यामल शिक्षण संस्था, अमरावती तालुका, जिल्हा अमरावती. ही संस्था सरकारमान्य आहे, 100% अनुदानित आहे. या संस्थेद्वारा संचालित निवासी मूकबधीर विद्यालय, चांदूर रेल्वे, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. अनुक्रमांक 1, पदाचे नाव विशेष शिक्षक. विशेष शिक्षक म्हणून पद या ठिकाणी आहे. कॅटेगरी दिली आहे खाली, प्रवर्ग VJ अ ऑब्लिक NT, विमुक्त जाती अ ऑब्लिक NT या प्रवर्गाकरिता विशेष शिक्षकाचे पद या ठिकाणी रिक्त आहे. पदसंख्या 1 जागा. विषय सर्व विषय. शैक्षणिक अर्हता D.Ed, HI, RCI मान्यता प्राप्त. वेतन व भत्ते शासन निर्णयानुसार. या ठिकाणी मानधन, पगार शासन निर्णयानुसार मिळणार आहे. वयोमर्यादा शासन निर्णयानुसार राहील. पद तपशील स्वेच्छा निवृत्ती, स्वतः निवृत्ती घेतल्यामुळे पद रिक्त झाले आहे. इन्फॉर्मेशन, सूचना, टीप: वरील पदासाठी इच्छुक पात्र उमेदवारांनी प्रत्यक्ष मुलाखतीकरिता विनंती अर्ज, मूळ कागदपत्रे, पासपोर्ट छायाचित्र व शैक्षणिक कागदपत्राच्या छायाप्रतीसह खालील दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळापत्रकानुसार स्वखर्चाने उपस्थित राहावे. संगणक ज्ञान असणे आवश्यक. तर पहा, सूचना दिली आहे. जे पद आहे खाली, या पदासाठी इच्छुक पात्र उमेदवार प्रत्यक्ष मुलाखतीकरिता विनंती अर्ज घेऊन मूळ कागदपत्रे, महत्त्वाचे आहे, मूळ कागदपत्रे, पासपोर्ट छायाचित्र व शैक्षणिक कागदपत्राच्या छायाप्रतीसह, म्हणजेच मूळ कागदपत्राच्या छायाप्रतीसह, पासपोर्ट छायाचित्र, पासपोर्ट फोटोसहित खालील दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या वेळापत्रकानुसार स्वखर्चाने उपस्थित राहायचे आहे. उमेदवारांना कॉम्प्युटरचे नॉलेज किंवा संगणक ज्ञान असणे आवश्यक आहे. मुलाखतीची दिनांक, मुलाखतीची तारीख आहे 6/1/2025, 6 जानेवारी 2025. वेळ आहे सकाळी 11 ते 4 वाजेपर्यंत. मुलाखतीचे स्थळ, मुलाखतीचे ठिकाण निवासी मूकबधीर विद्यालय, विरूळ रोड, ITI जवळ, चांदूर रेल्वे, तालुका चांदूर रेल्वे, जिल्हा अमरावती. तर या ठिकाणी मुलाखत घेतल्या जाईल. मोबाईल नंबर आहे अध्यक्षांचा 8806379811.
अध्यक्ष, श्यामल शिक्षण संस्था, अमरावती. जाहिरात क्रमांक 2, शिक्षा मंडळ, वर्धा, GS College of Commerce and Economics, Nagpur. कॉलेजचे नाव आहे GS College of Commerce and Economics, Nagpur, autonomous, स्वायत्त महाविद्यालय, affiliated to RTM Nagpur University, RTM Nagpur युनिव्हर्सिटीशी संलग्न आहे. A Hindi linguistic minority institution, हे एक हिंदी भाषिक अल्पसंख्याक इन्स्टिट्यूशन आहे. NAAC reaccredited fourth cycle. Wanted, पाहिजेत. Central India's premier autonomous commerce college, known for its high academic standards and value based education. मध्यवर्ती भारताचे मुख्य स्वायत्त कॉमर्स महाविद्यालय आहे आणि हाय अकॅडमिक स्टँडर्ड आणि व्हॅल्यू बेस्ड एज्युकेशनसाठी ओळखल्या जाते. Invites applications from eligible candidates for the following post in its non grant program in English medium. English medium non grant अभ्यासक्रमाकरिता खालील पदासाठी पात्र उमेदवारांकडून अर्ज मागविण्यात येत आहे. डिपार्टमेंट, डिपार्टमेंटचे नाव आहे MBA. Name of post, पदाचे नाव असोसिएट प्रोफेसर. असोसिएट प्रोफेसर या पदाची जागा आहे MBAकरिता. सब्जेक्ट, विषय आहे मॅनेजमेंट. नंबर ऑफ पोस्ट, एकूण रिक्त पदसंख्या एक जागा. नेचर ऑफ पोस्ट, पदाचे स्वरूप फुल टाईम, पूर्ण वेळ हे पद या ठिकाणी भरल्या जाणार आहे असोसिएट प्रोफेसरचे. Nature of vacancy clear non granted, clear non granted vacancy या ठिकाणी आहे. कॅटेगरी ओपन, ओपनमधून, खुल्या प्रवर्गातून ही जागा भरल्या जाईल. त्यानंतर आहे department MBA. Name of post, पदाचे नाव असिस्टंट प्रोफेसर. सब्जेक्ट, विषय मॅनेजमेंट. नंबर ऑफ पोस्ट, एकूण रिक्त पदसंख्या एकूण तीन जागा. Nature of post full time. Nature of vacancy clear non granted. या पदाची सुद्धा, असिस्टंट प्रोफेसर या पदाची सुद्धा नेचर ऑफ वेकन्सी आहे क्लिअर नॉन ग्रँटेड. कॅटेगरी ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. इन्फॉर्मेशन, सूचना. Notes A, for details regarding qualifications, relaxations and other norms of recruitment etc. and for downloading the prescribed application format, please visit the college website. ही कॉलेजची वेबसाईट दिली आहे. तर पहा, डिटेल्ससाठी, शैक्षणिक पात्रतेसाठी, रिलॅक्सेशनसाठी अँड इतर भरतीशी संबंधित नियमासाठी डाउनलोड करायचे आहे अप्लिकेशन फॉर्मॅटसाठी. तर या सर्वांसाठी ही दिलेली वेबसाईट आहे. या वेबसाईटला व्हिजिट करायचं आहे. या वेबसाईटला व्हिजिट केल्यानंतर तुमच्या सर्व समस्या या ठिकाणी सॉल्व होतील. B, Application with all required documents and a cross postal order oblique demand draft of ₹100 drawn in favour of Principal, GS College and Commerce and Economics, Nagpur should reach the college office latest by 16 January 2025. अर्जासोबत आवश्यक असलेले डॉक्युमेंट, कागदपत्रे आणि क्रॉस पोस्टल ऑर्डर किंवा डिमांड ड्राफ्ट 100 रुपयाचा Principal, GS College Commerce and Economics, Nagpur यांच्या नावाने काढून तो डिमांड ड्राफ्ट येत्या 16 जानेवारीच्या आत पोहोचेल, 16 जानेवारी 2025च्या आत पोहोचेल किंवा 25पर्यंत पोहोचेल, 16 जानेवारी 2025पर्यंत पोहोचेल या बेताने पाठवायचा आहे. श्री संजय भार्गव, चेअरमन, शिक्षा मंडल वर्धा. Doctor PI. Mastoor, principal. जाहिरात क्रमांक 3, अपॉइंटमेंट्स, नेमणूक. वॉक इन इंटरव्ह्यू, प्रत्यक्ष मुलाखत. Applications are invited for the post of teachers for junior college. कनिष्ठ महाविद्यालयीन शिक्षकासाठी अर्ज मागवण्यात येत आहे. Serial number 1, subject English, विषय English. Qualification MA B.Ed, master degree, master of arts, त्याचबरोबर B.Ed. Post, पदे किंवा पदसंख्या, वन पोस्ट, एक जागा. पार्ट टाईम शिक्षण सेवक, पदाचे स्वरूप आहे पार्ट टाईम शिक्षण सेवक. इन्फॉर्मेशन, सूचना. Eligible and experienced candidates should attend interview on Friday, 10 January 2025 at 11:30 AM. तर पहा, पात्र अनुभवी उमेदवार मुलाखतीला हजर राहू शकतात. मुलाखतीची तारीख आहे 10 जानेवारी, शुक्रवार, 2025. वेळ दिला आहे सकाळी 11:30 वाजता at Sadhu Vaswani High School and Junior College. मुलाखतीचे ठिकाण आहे सधू वासवानी High School and Junior College. Address दिला आहे अपोजिट गुरुनानक मार्केट, गांधीनगर, कोल्हापूर. संपर्क क्रमांक आहे मोबाईल नंबर 9595141129. जाहिरात क्रमांक 4, Doctor DY. Patil Academy, Shantiniketan, CBSE affiliated school oblique affiliation number 1130132. CBSE affiliated Shantiniketan शाळेची जाहिरात आहे. रिक्वायर्ड, पाहिजेत, pre primary teachers, pre primary शिक्षक. शैक्षणिक पात्रता graduates trained in Montessori methodology, MTTC oblique NTT or equivalent. ही शैक्षणिक पात्रता आहे प्री प्रायमरी टीचर्स. त्यानंतर आहे PRT, primary teachers. शैक्षणिक पात्रता, qualification graduates with B.Ed, म्हणजे पदवी त्याचबरोबर B.Ed. त्यानंतर आहे PRT subject primary teachers, विषय आहे English, mathematics, science, EVS, environmental science, Marathi आणि हिंदी. त्यानंतर आहे TGTs, trained graduate teachers. विषय दिले आहे English, mathematics, science, SST, social studies, AI, art. PGT qualification आहे post graduate with B.Ed for commerce, science and arts in junior college. Junior कॉलेजकरिता आहे PGT पद. शैक्षणिक पात्रता आहे पोस्ट ग्रॅज्युएट, त्याचबरोबर B.Ed, commerce विषय आहे, सायन्स आहे आणि आर्ट. त्यानंतर आहे commerce subject accountancy, economics, business studies, applied mathematics. त्यानंतर पहा, सायन्स सब्जेक्ट, विज्ञानचे विषय physics, chemistry, biology, mathematics, computer science. Arts subject legal studies, psychology, English. Experience in teaching classes 11, 12 desirable. त्यानंतर पहा, PE teachers. शैक्षणिक पात्रता आहे graduates with BPEd, MPEd, experience in teaching classes 11, 12. तर या ठिकाणी PE teachers चे जागा आहे. शैक्षणिक पात्रता आहे पदवी, त्याचबरोबर BPEd, MPEd आणि 11वी 12वीला शिकवण्याचा अनुभव या ठिकाणी पाहिजे आहे. त्यानंतर पहा, other perks: concession in fee for one child. एका मुलाला शिकवण्यासाठी कन्सेशन या ठिकाणी मिळणार आहे, ज्या उमेदवाराचं सिलेक्शन होणार त्यांच्या मुलाकरिता. फ्री ट्रान्सपोर्ट राहणार आहे, लंच फॅसिलिटी आहे अँड कॉन्ट्रीब्युटरी PF. Information, सूचना: Proficiency in English language is a must. इंग्रजी भाषेवर प्रभुत्व असणे आवश्यक आहे. Apply on or before 31/1/2025 with subjects. अर्ज सादर करायचा आहे 31 जानेवारीच्या आधी किंवा 31 जानेवारीपर्यंत सब्जेक्ट सहित. Eligible candidates can email or post their detail CV with photograph to हा दिलेला ईमेल ॲड्रेस आहे. तर पात्र उमेदवार ईमेल करू शकता किंवा फोटोग्राफसहित, डिटेल CV सहित या ईमेल IDवर आपला CV फोटोग्राफसहित पाठवू शकता. कॉन्टॅक्ट डिटेल्स, संपर्क करण्यासाठी संपर्क ॲड्रेस दिला आहे. RS number 134, E ward, near Shivaji University, Morewadi, Kolhapur 416004. Phone number दिला आहे 02313500700.